मी निसार मंचेकर, अ, कोकण मंजिल माझगाव येथील रहिवासी असून आम्ही बेचाळीस वर्षापासून सदर इमारतीतील वास्तव्य करत आहोत आणि आमच्या संगती असे त्या इमारतीत एकूण बहात्तर कुटुंबीय वास्तव्य करत आहेत आणि ही इमारत ही म्हाडाच्या अखत्यारीत असून ह्या इमारतीचा अ, पुनर्विकास करण्याबाबत आम्ही लोकशाही दिनी अर्ज केला होता अ, जयस्वाल सरांकडे. तर ते सरांनी त्याबाबत आमची ही नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी आज आमची मीटिंग झाली आणि सरांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की तो तेहतीस चोवीस अंतर्गत आम्ही सदर इमारतीचा अ, पुनर्विकास करू आणि त्यानंतर ह्या आमच्या इमारतीच्याच बाजूला अशा म्हाडाच्या अ, दोन इमारती जमीनदोस्त झालेल्या आहेत. त्या प्लॉटमध्ये एकत्रीकरण करून आम्हाला जयस्वाल सरांनी एकत्रीकरण करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यासही सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही आता इथे एकत्र येऊन आम्ही सर्व रहिवासी अ, इमारती हे इम पुनर्विकास करण्याबाबत आम्ही प्रस्ताव सादर करणार आहोत आणि जयस्वाल साहेबांनी आम्हाला हे सहकार्य केले आहे त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत अ, सहकार्य केल्याबद्दल आणि आम्ही यांचेही आभारी आहोत. यांच्या न्यूज माध्यमाच्या तर्फे आम्ही हे आमचा प्रस्ताव मांडत आहोत. Thank you.